मला सांगताना आनंद होतो की आमच्या भाजप सरकारची एक खूप लाडकी योजना आहे महिलांची, लाडकी बहीण योजना.
हो.
तर ती महिला ज्या दुर्बल घटकातल्या आहेत त्यांना एक रोजगाराची संधी किंवा त्यांना आर्थिक प्रवाहात आणायसाठी. तर मला प्राऊडली सांगायचं वाटते की गेल्या मागच्या 10 वर्षातच महिलांना सक्षमीकरण करायसाठी मी अशीच एक संस्था चालू केली जी आहे मानिनी सखी मंच.
हं.
ज्या सखी मंचामध्ये मी जेव्हा सुरू केलं एक 50 लेडीज होत्या तेव्हा 50, आणि फक्त पार्लरची बॅच चालू केली होती की पार्लर हा महिलांचा आवडीचा विषय असतो, महिला इंटरेस्टने येतात.
नाही, ही बॅच चालू केली म्हणजे शासकीय योजनेतून सुरू केली होती की आपण स्वतःहून ते प्रशिक्षण?
नाही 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 नाही, शासकीय योजनेतून नाही केली. माझ्या मिस्टरांची सरदार पटेल शिक्षण संस्था आहे रजिस्टर, आणि मला आनंदाने सांगावं वाटतो की पार्लर हा जो विषय यांच्या आवडीचा विषय आहे आणि हे पारंगत आहेत पार्लरमध्ये.
ओके. अच्छा.
आता तुम्ही कटिंग वटिंग म्हटलं की ते मस्त करून घेतात.
हं, हं, हं.
तर त्यांच्याच पुढाकाराने आणि त्यांचं असं म्हणणं होतं की पार्लर हा विषय महिलांचा अतिशय जिव्हाळ्याचा आहे. आणि कसं आहे ना की एक साधी थ्रेडिंगही केली की 25-30 रुपये तर तिला आलीच समजा, आणि दिवसात 4-5 मुली आली तरी 100-150 रुपये कुठेच गेले नाही.
बरोबर. 100-150.
मग मी पहिले फक्त पार्लरच्या बॅचचा विचार केला आणि यांच्या वाढदिवसाला 13 मे 2016ला आम्ही बॅच स्थापन केली आणि तेव्हा फक्त 50 महिला होत्या आणि ती 3 महिने झाली साधारण. आणि ती बॅच संपता संपता जवळपास आमच्याकडे 1000 महिलांची नोंद झाली पुढच्या बॅचसाठी. मग त्यात यांचं असं म्हणणं पडलं की इतकं सीमित राहण्यापेक्षा आपण यात अजून काहीतरी ॲड करूया. मग त्यात आम्ही ड्रेस डिझायनिंग ॲड केलं. मग महिलांचं असं होतं की मॅडम मेहंदीला खूप डिमांड असते, मेहंदी पण करूया. मेहंदी, रांगोळी, कुकिंग हे सगळे सगळे त्याच्यामध्ये ॲड होत गेले. आणि खूप अभिमान वाटतो सांगताना की एका वर्षात साधारणतः 2 बॅचेस निघतात, तर 300-300 अशा 600 मुली एका वर्षात निघून जातात. आज 10 वर्ष झाले, 5-6 हजार महिलांना मी स्वयंरोजगारीतही केलं आहे आणि त्यांना एक स्वतःचं मानाचं स्थान समाजात निर्माण करता येईल इथपर्यंत तरी त्यांना स्थान निर्माण करून दिलेलं आहे.